काय शिकवलं आज?
गोष्टी.
कोणती गोष्ट?
ती सांगा.
हां.
Blue blue sky.
हां, अजून?
Red red rose. मला मी सांगते. Green red. I can hear bell. I can hear bell. बस एवढं.
अजून?
आता हिला सांगा.
तूच बोल बेटा, बोल ना.
ब्ल्यू ब्ल्यू स्काय अजून.
अजून?
रेड रेड रोज.
टिफिनला काय दिलं होतं आज?
भेंडी.
खाल्ली का?
खाल्ले.
काय खाल्लं? भेंडीसोबत काय खाल्लं?
पोळी बिच्ची.
चपाती?
बिच्ची पोळी.
पोळी आणि
भाजी भेंडी.
तुला ग? तुला का हड मी काय विचारतोय सांग.
काय?
काय जेवण केलं तू?
बटाटा.
अजून बटाटे? तुला बटाटे दिले होते का?
नाही.
हां.
भेंडी.
हां, तुला ग?
मला बी भेंडी.
ही तुझ्यासोबत बसली का जेवायला? हां, नाही, लांब लांब होते. तू कोणामध्ये बसली?
दुसऱ्यांचं.
कोणासोबत? काय नाव होतं?
माझ्या फ्रेंड सोबत.
काय नाव आहे त्याचं?
खुशी.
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 तुझी ग?
माझी कोणी काहीच फ्रेंड नाही.
का?
मी माझ्या माझ्या क्लासमध्ये बसते. ओ बाबा, तिची एक फ्रेंड आहे.
कोण?
तिचं नाव माहित नाही. नाही, माझी फ्रेंड नाही बाबा. ओ पप्पा, खोटं बोलते. मम्मी खेळत नाही त्यांच्यासाठी.
का? का खेळत नाही? ही का बरं खेळत नाही का?
ते त्यांचं तिच्याशी कट्टी घेत ना.
का?
म्हणून.
का कट्टी घेतात ते?
ओ, आता त्याच्यामध्ये घुसायला लाग आणि तो जय होता ना, हिच्यासोबत खेळायला लाग. मग राग घरी येऊन घरी आली.
घरी येऊन काय केलं तू?
झोपली आणि काय करू?
मग रागायचं कशाला? आपण पण बोलायचं ना मग त्याला.
त्याच्या समोर बसली.
मग काय झालं त्याची आई बसली तर?
रागवले.
हे कशाला रागवायचं तू? मग तुझ्या मम्मीला सांगायचं ना.
मम्मी नाही होती, आम्ही एकटे होतो.
असं आहे का?
हा.
मग तू हिला सांगायचं ना.
याला का ती बी मला ओरडलेली आहे, तर माझं सणकं फिरून गेलं असतं.
म्हणजे?
असं असं जवळ गेलं ना, असं असं गेलं असतं तर चापट देऊन दिलं असतं तिच्या आईला. हा.
असं आहे का?
हा.
हं.